जनरलला अभ्यास काय करावा लागतो आणि कसा करावा लागतो, करेज कसं असतं आणि काय असतं. बारा अमावस्या एका वेळेला गराडा घालत असताना तुमचं मन खंबीर आणि शांत कसं पाहिजे त्याचा पायंडा या लोकांनी घालून दिलेला आहे. मी फील्ड मार्शल रोमेलचं उदाहरण सांगतो की रोमेल बसलेला होता एका ठिकाणी, त्याच्या शेजारी अजून एक जनरल होता आणि तो घाबरत होता कारण इतका तोफांचा आणि बंदुकीचा मारा चालला होता. तर रोमेलनी त्याच्याकडे पाहिलं तर तो चुळबुळ करत होता, पळून जायच्या तयारीत होता दुसरा जनरल तो. रोमेल म्हणाला, घाबरू नको, इथं एकही गोळी येणार नाही. लोकांनी जे काही सांगितलं, नेपोलियन जे काही म्हणायचं आहे की मला मारणारी गोळी अजून जन्मालाच आलेली नाही आहे, तद्वत होतं याचं. निर्भयता हा पहिला भाग आहे सगळा. शिवाजीराजांनी जे मुळात अफजल खानाला मारलं इथपर्यंत ठीक आहे, पण त्यांनी आदिलशाहीचा भाग जो आहे सगळा, की ज्या वेळेला अफजल खान शिवाजी महाराजांना पकडून घेऊन येणार असं सगळीकडं वातावरण आहे की अफजल खानाची ताकद फार मोठी आहे, आता तो शिवाजी महाराजांना मारणार का घेऊन येणार एवढंच फक्त बघायचं आहे. असे सगळे गाफील लोक असताना शिवाजी राजाने सांगितलं की आता वेळ घालवायचा नाही, आता आदिलशाहीत घुसायचं. म्हणून एक दोरोजी नावाचा त्यांचा माणूस होता, तो कोकणात घुसला. तो पहिल्यांदा दाभोळला गेला, तिथनं पार राजापूरपर्यंत गेला. नेतोजी पालकरला दुसरा सोडला एक त्रिशूळासारखा, नेतोजी पालकर तर विजापूरच्या जवळ गेला, अगदी तिकोटं बिकोटं वगैरे जाऊन लुटलं त्यांनी सगळं तिकडं. स्वतः शिवाजीराजे निघाले आणि मिरजेला वेढा घालून बसले. हे तीन जण असे गेले की आदिलशाहीला चाप लावला.